नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण वटपौर्णिमा विशेष आमरस पुरीची अगदी साधी सोपी आणि पटकन होणारी थाळी बघणारे. वटपौर्णिमा म्हणजेच तिला वटसावित्री पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. हा सुवासिनीचा सण आहे. या दिवशी आपण वडाची पूजा करून एकच पती जन्मोजन्मी मिळो अशी आपण प्रार्थना करत असतो. सती सावित्रीने आपल्या पतीचं म्हणजे सत्यवानाचं प्राण परत मिळवण्यासाठी यमराजाची संतुष्टपणे केलेली भक्ती आणि त्यामुळे त्यानंतरनं सत्यवानाला मिळालेलं वरदान या दिवसाची आठवण असते. त्यामुळे ह्या दिवस अगदी सुवासिनीचा असतो. या दिवशी आपण हळदी कुंकूसुद्धा अगदी घरच्या घरी बनवलं जातं आणि अगदीच काहीतरी गोडाधाड असं बनवलं जातं. तर चला पटकन अशी आपण आपल्या थाळीकडे वळूया. तर इथे मी आंबे घेतलेले, आंबे आपले घरचेच आहे, स्वच्छ धुवून सुरीनेच आपण इथे कट करून घेणार आहे. इथे गाळणीचा वगैरे आपण काही वापर करणार नाही, तर अगदी आपण मिक्सरलाच आंबरस इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने करून घेणार आहे. आंबे चिरून झाले की इथे चमचा जो असतो आपला, त्या चमच्यानेच पूर्ण गर इथे जो आहे तो इथे काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकताय व्यवस्थित आंबे कडकसुद्धा आहे. अगदी पावसाळा चालू झाला तरी आंबे असे बिलबिलीत झालेले नाही, कारण हे आंबे आपल्या घरच्या झाडाचेच असल्यामुळे व्यवस्थित कडकसुद्धा आहे आणि चांगले पिकलेले सुद्धा आहे. गर काढून झाला की मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी 4-5 बर्फाचे खडे घालून घेतलेले आणि त्यानंतर ना आंब्याचा गर जो आहे तो आपल्याला इथे घालून घ्यायचा. आता इथे मी साखर आणि दूध आधी वापरलेलं नाही, तर आपण सगळ्यात शेवटी वापरणार आहे. आधी जर आपण वापरलं ना तर आंबरसाचा कलर जो असतो तो पूर्ण बदलला जातो आणि टेस्ट जी असते ती सुद्धा खूप वेगळी लागते. म्हणून आपल्याला साखर आणि दूध हे नंतरनं घालायचं. आपण इथे रस करून घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर आणि 2 चमचे मी इथे पिठी साखर घालून घेतलेली. त्यानंतर ना आता रस इथे किती पातळ किंवा घट्ट पाहिजे आणि त्यानुसार मी इथे दूध घालून घेतलेले आहे. दूध घालून घेतलं की दूध एकदम थंड, फ्रीजचं जे दूध असतं थंडगार, ते घालून परत एकदा थोडंसं फिरून घ्यायचं. बघू शकता छान असा आंबरसाला कलर आलेला आहे आणि व्यवस्थित असा आपला आंबरस इथे बनवून तयार झालेला आहे. आंबरस आपण सगळ्यात पहिला बनवून घेतलेला आहे, कारण बाकीची तयारी होईपर्यंत फ्रीजला तो व्यवस्थित थंड होतो. झाकून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा म्हणजे तो थंड होतो. तर इथे आपला आंबरस बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर ना आपण इथे डाळ बनवण्यासाठी मी इथे दोन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. अर्धी वाटी मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेऊन स्वच्छ धुवून घ्यायची. थोडासा हिंग, हळद आणि एक चमचाभर मीठ आणि एक पळी तेल घालून आपल्याला कुकरला ही डाळ इथे शिजवून घ्यायची. कुकरमध्ये मी सगळ्यात पहिला डब्बा ठेवलेला आहे आणि मग पाणी घातलेलं आहे, कारण डब्बा कुकरमध्ये ठेवताना ना पाणी सांडलं जातं. 5-6 शिट्ट्या घेऊन आपले डाळ इथे आपण शिजवून घेऊ. तोपर्यंत इथे बाकीची तयारी. एक टोमॅटो, कांदा. नेहमीपेक्षा आपण इथे जे वरण आहे ते वेगळं बनवते आणि असं बनवल्यामुळे चवीला खूप छान लागतं हे वरण. तर इथे मी कांदा लसणाचा वापर करते, पण जर तुम्हाला कांदा लसणाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही नाही केला तरी चालेल. खडा मसाला इथे तेलामध्ये घालून घ्यायचा. ठेचून घेतलेला लसूण आपल्याला यामध्ये घालायचा आणि थोडासा एक मिनिटभर लसूण आपल्याला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर एक कांदा मी असं जरासा मोठा चिरून घेतलेला आहे आणि कढीपत्ता घालून हलकासा कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा. एक टोमॅटो घातलेला आहे, तोही आपल्याला चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर ना इथे मी एक चमचा लाल तिखट, हळद, हिंग आणि धने पावडर यामध्ये घालून घेतलेली. डाळ इथे आपली चांगली शिजली गेलेली. थोडीशी डाळ इथे हाटून घ्यायची म्हणजे तिचा चांगला गरगट होतो आणि त्यानंतर ना या तडक्यामध्ये ही डाळ आपल्याला इथे घालून द्यायची. तर इथे डाळ जास्त पातळ किंवा घट्ट नाही बनवायची, कारण आपण जिरा राईससाठी ही डाळ बनवत असल्यामुळे थोडीशीच ती पातळ बनवायची, जास्त पातळ अजिबात बनवायची नाही. आणि एक चांगली खळखळून अशी वरणाला इथे उकळी येऊन द्यायची. सगळ्यात शेवटी चवीप्रमाणे मीठ घातलेले, लक्षात ठेवा आपण डाळ शिजवताना पहिला एक चमचा मीठ इथे घातलं होतं. वरणाला चांगली उकळी आलेली आहे आणि इथे आपलं वरणसुद्धा बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण इथे वांग्याची आणि मटारची लथपथीत अशी शाक भाजी ज्याप्रमाणे बनवली जाते अगदी त्याप्रमाणे इथे बनवून घेणार आहे. वांग्याच्या पाठीमागचे जे देठ आहे मी तसेच ठेवलेले आहे, फक्त त्याचे जे काटे असतात ते काटे इथे आपल्याला काढून घ्यायचे. एक वाटी मटार यामध्ये घालून पाण्यामध्ये घालून ठेवायचं म्हणजे वांगी काळी पडत नाही. एक पळीभर तेल घालून घेतलेले कढईमध्ये. तेल गरम झालं, जिरी मोहरी यामध्ये घालायची. बारीक चिरलेला 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले ते घालायचे. कढीपत्ता घालून कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. हलकासा कांदा तेलामध्ये चांगला परतला गेला की थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर ना इथे आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा मी इथे एक चमचा घालून घेतलेला आहे. हा जर तुम्हाला नसन घालायचा तर नाही घातला तरी चालेल, पण यामुळे भाजीची जी चव असते ती खूप छान येते. 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले, एकदम बारीक चिरायचे म्हणजे त्याची चांगली ग्रेव्ही होते. त्यानंतर ना हिंग, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धने पावडर, गरम मसाला आणि आपल्याला यामध्ये घालायचा आहे आपला घरगुती जो मसाला असतो तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा एक चमचा.
चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित मसाला आपल्याला इथे तेलामध्ये हलवून घ्यायचा आणि अगदी थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालून मसाला चांगला हलवायचा. गॅस बारीक ठेवून 2-3 मिनटं आपल्याला चांगला इथे मसाला शिजवून घ्यायचा. बघू शकताय छान तेल सुटलेलं आहे आणि एक ग्रेव्हीसारखं याचं जे टेक्स्चर आहे ते एकदम ग्रेव्हीसारखं आलेलं आहे. म्हणजे काय होतं, भाजीला व्यवस्थित ते लागलं जातं. आणि त्यानंतर ना आपल्याला इथे वांगं आणि मटार जे आपण घेतलं होतं ते आपल्याला इथे यामध्ये घालून घ्यायचं. आता तुम्ही इथे बटाटासुद्धा वापरू शकता, पण वांगं आणि मटारची भाजी याच पद्धतीने केली तर खूप छान लागते. इथे व्यवस्थित आपल्याला वांगं आणि मटार मसाल्यामध्ये हलवून घ्यायचं आणि अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. जास्त पाण्याचा वापर अजिबात आपल्याला करायचा नाही, कारण भाजी आपण इथे लपथपीत करणार आहे, जास्त पातळ करणार नाही आहे. आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला भाजी इथे अगदी 10 मिनिटभरात शिजून होते. तर इथे तुम्ही बघू शकताय 10 मिनिटांमध्ये आपली भाजी चांगली इथे शिजली गेलेली आणि व्यवस्थित ती लपथपीत पण झालेली आहे. थोडंसं झाकण काढलं की 5 मिनिट तशीच ती आपल्याला शिजून द्यायची. तर भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. इथे आपण झटपट असा जिरा राईस बनवून घेणार आहे. बासमती तांदूळ मी इथे 2 वाट्या घेतलेला आहे. व्यवस्थित धुवून आपल्याला ते साईडला ठेवायचं. त्यानंतर 2 चमचे तूप घातलेलं आहे. खडा मसाला मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आता खडा मसाल्यामध्ये काय काय असतं हे तुम्हाला तर चांगलं माहितीच आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे. 1 मिनिटभर आपल्याला ते परतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला जितकं आपण पाणी घेतलेलं आहे तितकं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता आपलं जिरा राईस बनवत असल्यामुळे इथे पाण्याचा वापर अगदी कमी करायचा आहे. म्हणजे 2 वाट्यांसाठी मी इथे 3 वाट्या पाणी घातलेलं आहे, कारण जास्त आपल्याला तो भात इथे शिजवायचा नाही, नाहीतर खूप त्याचा गिचका होतो. त्यानंतर ना यामध्ये मीठ घालायचं 1 चमचा, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आणि पाण्याला उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी आली ना की त्यामध्ये आपल्याला बासमती तांदूळ घेतलेला आहे मी, जो जुना असतो तो यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित हलवून घ्यायचा. आता इथे झाकण आपल्याला लगेच ठेवायचं नाही आहे, तर उकळी येऊन द्यायची भाताला. उकळी आली की भात परत एकदा हलवायचा, गॅस बारीक करायचा आणि वरून झाकण ठेवून द्यायचं. अगदी 10 मिनिटामध्ये अगदी मोकळा सुटसुटीत असा आपला भात इथे शिजून तयार होतो. तर अगदी 10 मिनिटामध्ये तुम्ही बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. पाण्याचं प्रमाण मी जे सांगितलं तेवढंच आपण जर जिरा राईस बनवणार असाल या पद्धतीने तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं. या पद्धतीने भात व्यवस्थित खालीवर करून हलवून घ्यायचा. तर इथे झाला आपला जिरा राईस बनवून तयार. तसंच झाकण ठेवून आता झाकण ठेवायचं आणि भात साईडला ठेवायचा, म्हणजे वाफेवरती तो व्यवस्थित मुरला जातो. त्यानंतर ना पुरीसाठी आपण इथे पीठ मळून घेणार आहे. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आणि 1 चमचा पिठी साखर घालून घेतलेली आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ एकदम घट्टसर असं मळून घ्यायचं. पुरीचं पीठ आपल्याला शक्यतो हे घट्ट मळायचं, पातळ अजिबात मळायचं नाही. जर पीठ पातळ मळलं तर त्यात तेलकट खूप होतात, त्यामुळे घट्ट मळायचं आणि अगदीच 15-20 मिनटं ते झाकून भिजायला ठेवायचं. इथे मी मुगाची भजी आपण बनवून घेणार आहे. मुगाची एक वाटी डाळ मी इथे भिजत घातली होती 2 तासापूर्वी. त्यानंतर ना ती व्यवस्थित धुवून घ्यायची आणि मिक्सरला आपल्याला ही इथे वाटून घ्यायची. आता वाटत असताना यामध्ये आपण 2-3 हिरव्या मिरच्या घालणार आहे, 2-3 आल्याचे तुकडे घालणार आहे, 5-6 लसूण पाकळ्या यामध्ये आपण घालून घेणार आहे. आणि त्यानंतर अगदी पाणी न घालता थोडंसं पाणी घालायचं आणि हे आपल्याला इथे वाटून घ्यायचं. आता इथे जास्त बारीक अजिबात वाटायचं नाही, थोडंसं जिरं मी घालून घेतलेलं आहे, तर जरासं असं रवळसर आपल्याला हे इथे या पद्धतीने वाटून घ्यायचं. तर मुगाची डाळ आपली इथे वाटून तयार झालेली आहे. एका भांड्यामध्ये आपण ही वाटण इथे काढून घ्यायचं आणि त्यानंतर ना आपण इथे बेसन पिठाचा वापर अजिबात करणार नाही, तर तांदळाचं पीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे. अगदी पोहे खायचा जो चमचा असतो तो इथे मी 3 चमचे पीठ घेतलेले आहे आणि हे पीठ आपल्याला डाळीचं जे वाटण आपण केलेलं आहे ना त्यामध्ये घालून व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये मसाला घालून घ्यायचा. आता इथे कांदा आपण इथे घालणार आहे, तर इथे जास्त बारीक अजिबात कांदा चिरायचा नाही, तर थोडासा तो मोठा ठेवायचा कांदा आणि कढीपत्ता, कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. थोडंसं हिंग घालायचं, हळद घालायची आणि अगदी अर्धा चमच्याभर आपल्याला इथे लाल तिखट घालायचं, धना पावडर आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, हाताने चोळून घालायचा आणि अगदी चिमूटभर आपल्याला यामध्ये सोडा घालून घ्यायचा आणि हाताने आपल्याला हे सगळं मिश्रण भाज्यांचं जे आहे ते मिक्स इथे करून घ्यायचं. तर इथे मिक्स करून झालेलं आहे. तेल इकडे गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की त्यामध्ये अगदी छोटी छोटी भजी आपल्याला इथे सोडायची तेलामध्ये. आता छोटी छोटी का सोडायची, तर आपण त्यामध्ये थोडंसं सोडा टाकल्यामुळे भजी फुगली जातात, म्हणून आपल्याला छोटी छोटी भजी सोडायची म्हणजे ते व्यवस्थित मीडियम साईजची आपली होतात. थोडासा गोल्डन कलर आला की आपल्याला भजी उलटी पालटी करायची. शक्यतो भजी ही मीडियम गॅसवरती तळायची, पण तेलातनं जेव्हा आपण एखादा पदार्थ काढतो तेव्हा गॅस मोठा करायचा, म्हणजे तेल चांगलं तापलेलं पाहिजे. यामुळे काय होतं, तेलकट होत नाही कोणताच पदार्थ. तर इथे चांगली अशी कुरकुरी सोनेरी कलर येईपर्यंत आपली मुगाची जी भजी आहे ती इथे बनवून तयार झालेली आहे. तर त्यानंतर ना आपण इथे पुरी करून घेणार आहे. भजी तुम्ही इथे बघू शकता छान झालेले आहे. पीठ आपलं जे आहे ते इथे चांगलं भिजलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं आपल्याला मळून घ्यायचं. आता इथे मी तेलाचा वगैरे काही वापर केलेला नाही पीठ मळताना किंवा अगदी शेवटपर्यंत. त्यानंतर ना कडापा मी व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे. एक मोठी चपाती मी इथे लाटून घेणार आहे. हे का तर वेळेची बचत होते आणि पटकन एक काम उरकून जातं. छोट्या छोट्या चपात्या लाटत बसण्यापेक्षा किंवा छोटी छोटी चपाती लाटून मग त्या कट करण्यापेक्षा अशी मोठी चपाती लाटली ना की एकदम खूप साऱ्या पुऱ्या बनल्या जातात आणि तळायलासुद्धा आपल्याला एकदम सोपं जातं. तर या पद्धतीने मी इथे एक मोठी चपाती लाटून पुऱ्या कट करून घेतलेल्या आहे आणि ज्या तेलामध्ये आपण भजी तळून घेतली त्यामध्येच आपण पुऱ्या इथे तळून घेतोय. तेल चांगलं तापलेलं पाहिजे पुरी तळताना, म्हणजे काय होतं पुरी तेलकट होत नाही आणि पुरीला जो कलर असतो ना तो खूप छान येतो. तर इथे तुम्ही बघू शकता छान असा कलर आलेला आहे आणि एकदम टम अशा आपल्या ह्या पुऱ्या इथे फुगलेल्या आहे. तर इथे या पद्धतीने आपण गरमागरम अशा जशा लागेल तशा ह्या पुऱ्या आपण इथे तळून घेत जाणार आहे. तर अशा पद्धतीने आपण वटसावित्री पौर्णिमा विशेष अगदी साध्या सोप्या आणि घरात असणाऱ्या साहित्यांमध्ये झटपट असे आपण इथे थाळी बघितली. आता इथे मी कांदा लसणाचा वापर केलेला आहे, पण जर तुम्हाला कांदा लसणाचा वापर करायचा नसेल तर फक्त कांदा लसूण यामधनं स्किप म्हणजे काढून टाकायचा, अजिबात घालायचा नाही. आणि आहे अशीच झटपट थाळी तुम्ही इथे बनवली ना तर अगदी कमी वेळेमध्ये झटपट अशी ही थाळी आंबरस पुरीची बनवून तयार होते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली थाळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मात्र नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा.